गेल्या काही महिन्यांपासून बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचे प्रमाण वाढलंय. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर बीड जिल्हा चर्चेत आला होता. त्यानंतर अनेक गुन्हेगारीच्या घटना या जिल्ह्यात घडल्या होत्या. अशातच आता अंबाजोगाई तालुक्यातील सनगाव येथे छत्तीस वर्षीय महिला वकिलाला शेतामध्ये रिंगण करून अमानुष मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. गावातील दहा ते बारा जणांनी हे कृत्य केले असल्याचे समोर आलंय. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. Dnyaneshwari Shridhar अंजान या महिला वकिलाने गावातील ध्वनी प्रदूषणाची तक्रार केली होती. याचा राग आल्याने गावातील सरपंच आणि इतर व्यक्तींनी ज्ञानेश्वरी यांना मारहाण केली. आता या महिलेचे मारहाण केलेले फोटो समाज माध्यमावर व्हायरल झाले. यामुळे संताप आणि चीड व्यक्त केली जात आहे. ज्ञानेश्वरी या अंबाजोगाई सत्र न्यायालयात वकिलीचा व्यवसाय करतात. आता या घटनेतील आरोपींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. गावातील ध्वनी प्रदूषणाची तक्रार का केली असा जाब ज्ञानेश्वरी यांना विचारत त्यांना बेदम मारहाण करण्यात आली. सध्या त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून आरोपींवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता या घटनेतील आरोपींवर काय कारवाई केली जाणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.